नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर खूप साऱ्या गटांच्या या ठिकाणी लेखी मैदानी चाचण्या दोन्ही होऊन गुणपत्रक म्हणजे जे मिळालेले गुण आहेत ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेले आहेत. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना कन्फ्युजन आहे की बाकीच्या ज्या गटाच्या परीक्षा आहेत त्या आत्ता होणार नाहीत, आचारसंहितेनंतर होणार आहेत. खूप साऱ्या चॅनलवर सुद्धा प्रकाशित केलेलं आहे. तर त्या संदर्भात अपडेट आहे, या परीक्षा कधी होणार आहेत आणि त्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्व अपडेट तुम्हाला परीक्षा डेटसुद्धा मिळून जाणार आहे. तर आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी टेस्ट वगैरे बाय केलेली नसेल बाय करून घ्या. खूप महत्त्वाचे प्रश्न त्या ठिकाणी आहेत, सोडून पहा. पहा, हे फक्त या नागपूरसाठीच नाही आहे, बाकी सगळ्या जेवढ्या काही गट आहेत त्या सर्व गटांसाठी तुम्ही अपेक्षित अपेक्षा धरून चला, कारण का एका दिवशी एका गटाची परीक्षा होत नसते, जास्त होत असते. त्यामुळे बाकीचे जे गट आहेत त्यांचेसुद्धा नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील, काळजी करू नका. राहिला प्रश्न या पदभरतीच्या लेखी परीक्षेसंदर्भात, तर जे आहे ते यांचं पार्श्वभूमी वगैरे दिले. राहिला प्रश्न यांचं लेखी परीक्षा तुमची चार ऑगस्टला या ठिकाणी दुपारी बारा वाजता घेतली जाणार आहे, फक्त कशाची, काटोल्याची. राहिला प्रश्न बाकीच्या जेवढ्या काही गट आहेत त्या सर्वांच्या परीक्षासुद्धा होतील, याच दिवशी होतील अशी अपेक्षा आहे. बाकी तुम्हाला या ठिकाणी जवळपास आज तारीख जी आहे तीस किंवा एक ऑगस्टपर्यंत तुम्हाला सर्व नोटिफिकेशन सर्व विभागाच्या मिळून जातील. त्यामुळे खूप कमी वेळ आहे, जेवढं जास्त तुम्ही अभ्यास वगैरे करसाल तेवढं तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. आणि राहिला प्रश्न कमी वेळेमध्ये जास्तीची तयारी करून घेण्याच्या टेस्ट आपल्याकडे आहेत, ज्यांना ज्यांना हवेत त्यांनी खाली नंबर आहे त्या ठिकाणी जाऊन सर्व माहिती तुम्ही पाहू शकता आणि कॉन्टॅक्ट करू शकता. तर व्हिडिओमध्ये काही डाऊट असेल किंवा तुमचा कोणताही प्रश्न वगैरे उरत असेल तर अवश्य कमेंट करा, मी त्याला उत्तर प्रोव्हाइड करेन. तर भेटूया तशाच नवीन अपडेटेड व्हिडिओसोबत. पाहत आपलं आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.